काजल, काय करते घरात?
बसले होते. तुम्ही लई आराम चाललाय.
आता काय करू, उड्या मारू?
नाही हो, तसं का हो, मी एक विचारू का?
पाऊस चाललाय. काय?
आपल्या सोनीचा फोन आला तुम्हाला?
नाही, त्या सुनीचं महाबोड नाव नको काढू घेऊ, तुला मी 100 बारे सांगितले.
अहो आता
नाही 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 नाही, सुनीने जे केलं ना ते कुणी करू शकत नाही. मी तिचा नंबर याला टाकून दिला ब्लॅकला. नाही, परत मी करणार नाही, तिचा मी फोन उचलला नाही.
मला पण नाही आला कधीचा फोन, नाही मेसेज नाही हो. काय चाललं पोरीचं काय?
मजा येते, तिने तिच्या मना नवरा केलाय, मजा जास्त ना. आता तिची काय हाल आहे का हालाची, तिनं फोन केला असता.
आता केली तिने चुकी हो, मस्त मोठी चुकी केली तिने. पण आता काय, आता मला वाटलं एखादा तरी फोन करील वा.
नाही नाही नाही, तिच्या मन नवरा केला म्हणजे मजाच असतं ना. नाही, तिनं फोन केला असता कधी मला अडचण आली बा.
मी करून पाहू का एखाद दिवस?
काय नाही करते फोन?
नको.
तो फोन फोडून टाकी मी तुला फोन केला.
अहो तसं नाही हो, आता वाईट वाटत काय आहे न काय नाही.
तुला लय मुलं काय जा तिकडे भेटायला. सोनी सोनी सारखी सोनी सोनी सारखी.
अहो पण मग
सोनीनं चांगलंच आपलं आपलं सोने दिवस दाखवले.
तिने नाही करायला पाहिजे होतं असं. सगळंच संसाराचं तिच्या हे झालं असेल काय, आपल्याला काय माहित चांगलं आहे का वाईट आहे.
अगं जशी सोनी गेल्यापासून तुला पुढे मी कोणत्या लग्नाला का मौतीला का दहाव्याला का काला गेलो नाही.
पण अहो मग मी बी गेले तर मी कुठं जाते जास्त, गेले तरी कोणी विचारत कशी आहे काय, आता आपल्यालाच माहित नाही कशी आहे तर काय लोकांना काय सांगायचं.
नाक नाही, नाक मला माझं फिराय. नाही म्हणा, चांगली लय मजा येते.
आणि लोक अजून मीठ मिरची मसाले लावून विचारित्या, काय काय सांगत आहे.
सरळ सांगा, ज्याने विचारलं ना सोनी कशी म्हणा, ती आम्हाला मिळली आम्ही तिला मेलो.
मग आता तेच सांगणं होतं ना, आता एवढं झालं झालं, एवढे दिवस झाले, मग आता लोकांना काय सांगायचं अजून. जाऊ दे बाई, मग आता तुम्ही नाही म्हणते तर मी काला करू फोन.
फरक राहतो, फरक खानदानीत खानदानीत फरक राहतो. या खानदानीला जशी गेली घराच्या बाहेर परत डुकून पाहिलं आहे बापा का मेले का जगले. हां, एवढी तिला शाळा शिकव, दुनिया कर, हे कर, ते कर, एवढं करून करून शेवट ती डोक्यात मुतून गेली ना.
हा ना, तिला काहीच नाही वाटलं असेल का हो आपलं. मग तेच म्हण. पण मग तिला 2 दिवसाचं प्रेम दिसलं ना, आपण एवढं लहानचे मोठं केलं आपले, तिला जराशी बी किंमत कळाली नाही. हा
ते हालवाला निमेच पैसे दिले माहिती का? तो म्हणा माहीत अरे बुकिंग होती काय करू.
जाऊ दे बाई, आता तिच्या नावाने गेले मग काय करते आता. आता हे बाई, लग्न केलं असं तर अख्खा पैसा लागला असं, अर्धे तर अर्धे, मग आता काय करणार आणि कोणासाठी ठेवायचे होते, तिच्याचसाठी होतं.
अहो मी काय म्हणतो, ते पैसे गेले पण नवरदेव चांगला भेटला होता, खानदानी घराण्यातला होता.
हा ते आहे. आता त्याच्यात ते आपल्याशी अजून थोडे वाईटच झाले, त्यांना जरा हेच वाटू राहिलं, त्यांनी येणं जाणं कमी करून टाकले आपल्या.
का येतील त्यांना विजत नाही का?
हम्म.
आपल्याला नाही इजत, त्यांना विजत आहे.
मग आता काय करते, जाऊन
आज त्या पोरानं लग्न नाही केलं, लग्न
जाऊ दे.
शब्दावर जागा राहिलं तर
हा मिळेल बिचारायला कुठून तरी एखादी. मी तर म्हणते देवाने चांगली आपल्यापेक्षा, आपल्या सुनीपेक्षा चांगली पोर द्यावा. मग आता काय करी द्या, मग जाऊ द्या, मरू द्या.
जुडून पुढे ना त्या सुनीचा महापुढे विषयच काढी जाऊ नको काही.
हा विचारलं बाई, मला वाटलं कधी मध्ये आला असेल तर तुम्हाला नसेल लक्षात राहिलं मला सांगायचं, म्हणून विचार. आता मला तर काही मेसेज नाही अजून, कधी फोनही नाही. वाटलं होतं करावं, पण तुमच्या धाकापायी मी केलंच नाही. म्हणशील बाई कशाला फोन केला आणि काय केलं.
तिच्या नवऱ्याचा फोन आला एक दिवस, मला म्हण हॅलो मामा,
म्हणजे त्या पोराचा
सुनीचा नवरा बोलतोय. मला म्हण सुनीचा नवरा पैसे आहे का म्हणा. मला फोन कट करून टाकला.
पैसे
लागत त्याला खर्च अर्च काहीतरी.
ते तर मग चांगलं आहे ना, असं होतं ती म्हणे असं न तसं.
कसं आहे आता आपण कायला पाहिले तिचं घराचं दार कोण घेते तेच आपल्याला माहिती नाही.
जाऊ दे बाई, मरू द्या आता. नाही तर नाही, गेली तर गेली, मेली गेली काय, जाऊ द्या मरू द्या.
त्या बाई गेली ना आपल्याला ती आज त्या दिवशी मिली.
जाऊ द्या मग आता काय नाही म्हणते ना तुम्ही, फोनही नाही करणार आणि विचारणार नाही आणि परत तर काही विषय नाही. जाऊ द्या.
तुझ्या वय कटाळा आलाय बोल बोल कंबर गेला बा तिच्या आईला लोकांची ते दारी मिटवता मिटवता हा, हा.
हा ठेवते.
6 महिने झाले लोकांची उधारी मिटीत अजून मिटता मिटाना. त्याच्याकरता केलं तेच गेलं, कर्ज ठेवले बोकांडी करून.
हिच्या लईची हिच्यामुळं माझं वाटोळं झालं, वाटोळं. लय आज डोक्यात गेलेली. हा, नीट बोलत नाही, वागत नाही माझ्यासोबत. पैसे मागितले का म्हणते पैसे नाही. हिच्या आईला.
ओ ओ, आले तुम्ही परत दारू पिऊन?
हा. ए, तो बाप नाही देत मला पैसे, समजलं का?
अहो तुमचं काय चाललंय हो? तुम्हाला किती वेळा सांगितलं नका पिऊ दारू, नका पिऊ दारू.
तुला काय करायचं हा?
अहो तुम्हाला समजतंय का तुमच्या दारू पायी आपल्या संसाराचं पूर्ण वाटोळ झालंय.
दारूमुळं नाही, तुझ्यामुळं वाटोळ झालं, तुझ्यामुळं. हा, दलिंदर तू, तुझ्यासोबत लग्न करून ये ना, संसाराचं माझ्या वाटोळ झाला.
अहो मी काय केलंय तुम्हाला?
आधी तरी मी नीट राहत होतो, मला दारू प्यायला पैसे तरी भेटत होते आधी.
पैसे भेटत होते ना, जे मी माझ्या घरून आणलेले, जे माझ्या बापाचे पैसे होते ना, ते तुम्ही उधळलेत.
हे उपकार नाही केले का? उपकार नाही केले.
उपकारच केले तुम्ही तुमच्यावर, समजलं ना?
हा?
माझी आज ही जी हालत आहे ना, ही फक्त तुमच्यामुळे. मी माझ्या घरी एकदम आयुष्यावर राहत होते, पण तुमच्या इथं आल्यापासून असं भिकारागत राहावं लागतंय मला.
तुझ्या टेन्शनमुळे दारू पितो मी.
माझ्या टेन्शन मुळे काय?
हा?
मी काय दारू पिते का?
तुला सांगितलं ना म्या, तुला काय सांगितलं? तुझ्या बापाकडून 1 लाख रुपये घेऊन ये. हा.
अहो तुमचं डोक्यात फरक पडलाय का हो? हा तुम्हाला माहिती आहे, मी घरातून येताना पळून आलते. अहो तुमच्यासाठी मी काय नाही केलं.
हे ते नका सांगू मला 17 वेळेस हे केलं आणि ते केलं. हा, उपकार नाही केले. आण ना, तुला राहायचं ना माझ्यासोबत, घेऊन ये तुझ्या बापाकडून 1 लाख रुपये. आण ना लगेच आण.
कुठून आणू? हा मी कोणत्या तोंडाने जाऊ माझ्या घरी, सांगा ना.
ए, तिकडं भीक माग, मला काय घेणं देणं नाही.
त्यासाठी केली का मला तू?
हं? मला मारती, हं? मला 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 मारती, हं? मला मारती, लाज नाही वाटत तुला? हा, थोबाड तोंड आहे, मला मारते नवऱ्याला.
मी तुम्हाला मारलं नाहीये.
तुला जमतं का नाही 1 लाख रुपये आणा मला सांग.
मी नाही आणणार आहे. मी कुठून आणू, कसं आणू मी?
निघ निघ लगेच, थोबाड नका दाखवू मला, निघ इथून निघ, चल.
हो.
बॅग घे, बॅग पण नका घेऊ, हाय असं लगेच निघायचं, हा? थांबायचं नाही एक मिनिट.
मी कुठं जाऊ, मी कुठं जाऊ सांगा ना.
ए तिकडं रस्त्यावर राय, मला काय घेणं देणं नाही तुझं.
तुम्ही माझ्या हात उचलला. अहो आजपर्यंत माझ्या आई बाबांनी मला कधी 5 बोट नाही लावले आणि तुमची एवढी हिंमत की तुम्ही मला मारलं.
तुला अजून मार खायचा का? मार खायचा का तुला? मार खायचा? हा, तुला सांगितलेलं कळत नाही का? निघ म्हणून इथून, निघ ना, निघ, चल निघ.
खरंच वाटोळ केलं मी सगळं स्वतःच्याच हाताने.
मारून टाकी ना तुला, मारून टाकी ना. 1 लाख रुपये घेऊन यायचे तवा घरी यायचं ना, थोबाड नाही दाखवायचं. चल निघ, मला काय गरज नाही तुझी, दुसरी करीन मी, जाय.
दुसरीकरण
हा
म्हणून तुम्हाला कंटाळा आलाय ना माझा.
ए तसं समज, जाय निघ. तुला सांगितलेलं कळत नाही का? हा तू तिकडे कुठं जाय रे, मला सांगू नको रे.
हे बघा मी कुठं जाऊ. अहो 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 ऐका ना, मी कुठं जाऊ?
हा कुठं जाऊ म्हणजे? हा
माझ्या घरचे मला घरात नाही घेणं, मला जीव द्यावा लागलो होत.
जीव दी, जीव दी, एखाद्या विहिरीत उडी मार, जीव दी, फाशी घे, औषध बी.
म्हणजे जेव्हा मी पैसा होता आपल्याकडं, जेव्हा मी पैसा घेऊन आलते तेव्हाच तुम्ही मला सांभाळलं, त्याच्यानंतर काहीच नाही ना.
हे मला काय तुझी गरज नाहीये, तू टेन्शन देऊ नका, नाहीतर ना
अहो ऐका ना, मी काय, अहो थांबा.
निघा डोक्यातच घाली ना. निघ चल, निघ निघ, कळत का तुला? निघ ना, चल निघ, निघ ना, निघ ना, निघ ना, निघ ना. हे निघ, थोबाड नका दाखवू. यायला दलिंद्र वाटोळं झालं माझं सोबत लग्न करून. काय गरज नाही मला कोणाची, काय गरज नाही. ऐ चल, मी एकटा बस. हा मला कोणाच्या आधाराची गरज नाही, गेले माझ्यासाठी मेले सगळे. चल. यांची.
मी खरंच स्वतःच्या हाताने स्वतःच वाटोळ केलं. मला वाटलं पण नव्हतं माझ्यासोबत असं घडल. मी किती चुकीचं पाऊल उचलला. खरंच मी खूप पस्तावले. माझ्या आईबाबांनी माझी सुपारी फोडली, सगळं केलं. मी सुपारीच्या दिवशी पळून आले. देवाने माझ्या न करणीचे फळ मला फेडायला लावले, दुसरं काय नाही. समजलं मला, आईबाबांचं फक्त टळटाट होतं माझ्यासाठी.
मी त्यांचा विचार नाही केला ना, देवाने माझा पण विचार नाही केला. खरं असतं प्रेम वगैरे ना काहीच नसतं. आपले आईबाप करतात तेच आपल्यासाठी पूर्व दिशा असते. मी काय एवढी आंधळी झालते. माझ्या नवऱ्याने पण मला हाकलून दिलं. कुठं जाऊ मी, हे करू? कोण तर मला घरात घेणार नाही. इकडं तर हा माणूस येऊन देणार नाही, गेले तर हा मला जिवंत सोडणार नाही. मम्मी पप्पाकडे कोणाच्या तोंडाने जाऊ, कसं जाऊ मी? नाही, मला त्यांची एकदा तरी माफी मागायला हवी. त्यांनी माफ जरी केलं ना तर खूप आहे माझ्यासाठी. मी त्यांच्याकडून जास्त अपेक्षा पण नाही ठेवणार कधीच कोणती. एकदा जाते मी त्यांच्याकडं. बाबा, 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 बाबांना माझा आवाज नाही जाते का? बाबा,
मला तुझं तोंड पाहायचं नाही.
सोनी, तू
मम्मी,
तू कस काय कशाला आली आमच्या घरी? नाही, हे बघ, तू आम्हाला मेली आहे, तू आमच्यासाठी आता तू येऊच नको. तू का बरं आली इथं?
मम्मी एकदा ऐक मला माफ कर, खूप मोठी चूक केली ग मी.
आणि तुझे एवढे हाल आहे, हे काय? हा, आणि चूक आता आता तुला ते चुकीचे हे वाटतंय?
मम्मी,
हा, हो, ही सोनी आली, पहा ना काय म्हणते.
हम्म.
बाबा
मला तिचं तोंड पाहायचं नाही सोनीचं.
एकदा बोला माझ्यासोबत.
तुला काय कवते करायचं सोनीचं तू कर.
अहो, एकदा तर उठा तर खरी, काय म्हणते पहा ना ते.
जशी जशी सोनी गेली तशी मी हातरून टाकेलंय ना.
आई प्लीज एकदा एकदा उठव ग प्लीज.
ए बाई बाई, माझं कसं आहे बाई, मला त्याचंच ऐकावं लागेल त्या बाबाचं. तुझं कसं काय ऐकू मी आता? हे बाई, जेव्हा तू आमची तुला ऐकायचं वेळ होती, तू आमचं ऐकलं का तेव्हा? मला सांग बाई. तू आल्या पावली परत जाय, तुझं काय असेल ते पाय.
अगं आई, माझं एकदा ऐकून घे ग.
अगं, काय ऐकायचं राहिलं आता? आता
काय चाललंय एवढा गागाटा वगैरे? लय जोर जोराचा जोर जोराचा आवाज येतोय तुमचा बाहेर.
ए वहिनी, वहिनी,
तुम्हाला शेजारी आवाज आला का पा?
हो.
ही पोर तर पळून गेलती ना?
आता मग तुम्हाला माहिती आहे ना तर परत आता मलाच माहिती नाही, माझा काही
कशी काय आली?
काय झालं ग बाई?
तिचा काही संबंधच राहिला नव्हता ना. आता कशी आली काय आली, आमचं फोन बिन सगळे बंद झालेले होते.
आई, बाबांनी एकदा माझ्याशी बोलायला लावू ना ग.
हा.
पण काय हालत करून घेतली बाई हिने तेव्हा बाई ब.
हा, कशी होती इड पोरण काय कशी झाली?
हा मग
ओ झालं तर झालंय आता, काय तुम्ही बोला त्या.
काय ग बाई, म्हणजे जोडीने आली का तुम्ही?
जोडीनं येतील ना मग.
नाही हो, नाही नाही पाहुणे नाही आले.
पाहुणा कुठे? हा, घरात आहे काय?
नाही नाही पाहुणे नाही आलेले.
मग
पाहुणे काल येतील, आम्ही बोलतच नाही तर पाहुणे आमच्या दारात काल येईल बरं.
मग एकटी झाली की?
हा.
आणि आली तशी रडू राहिली, काय झालं तो?
हा वाटतं. काय आता मला मी तुम्हाला सांगितलं ना हो, ती गेल्यापासून आमचा फोन नाही, काहीच विषयच नाही ना. आता ती गेली, तुम्हाला सगळं माहिती आहे, तरी तुम्ही म्हणजे ते दुखावर डांगण्यावर आग होती ते अशी काहीतरी आहे ना.
मग तुला सांगू का वहिनी, अशी जर माई पोर असती ना
मग हा
हम्म, बरोबर आहे.
तर मी घरातच घेतली असती.
आम्ही नव्हती घेतली, आता ती अचानक आली आहे. आम्ही आता एवढे दिवस झाले, आम्ही तिला कुठं विचारलं का, काही पुसलं का?
नाही पण जाऊ दे वहिनी, पहिला समज तुम्ही पाहिला होता ना, तो भारी पोरगा होता.
हा, तोच करायचा होता.
आता सगळं
हा
चांगलं होतं, पण आम्हाला काय माहिती आता अशी कवानीत जाईल काय होईल.
हा ना, तुमचं लय नाक खाली केलं पण.
आई, आई माझ
एक काम करा,
पण ती काहीतरी बोलायचं म्हणते ना, ऐकून घ्या ना.
नाही नाही नाही, तिचं बाप उठल तेव्हा सांगल काय सांगायचं ते.
ए शिरपत,
नका
काय ग बाई, काही त्रास झालाय का?
ए
काही त्रास
नाही नाही
अरे पोर आली बोल.
आहे का तुला?
हा
नाही, तिला काही त्रास नाही.
अरे पोर आली तावाली, तुला काय आनंद झाला का नाही?
पोर आली मग का?
हा, पोरगी आली, उठून बसावा.
हा?
अहो ती काय म्हणते ते तर पहा जरा.
बाबा,
रडती पोर सारखी तावाली.
बाबा,
अगं ते बाबूराव आता रडत ये खरे, पण तिला म्या 5 लाख रुपये भरून लग्न हाजीगाजी मी किती रडला असेल.
हा हा.
जसं ती पोर घरातून गेली ना तसं मी आतरून सोडेल नाही अजून. कुठं लग्नाला नाही का
अहो जाऊ दे ना आता, काय ते पाच
हा बाई,
दहाव्याला नाही कुठं जात नाही मी.
हा ना, त्या तू
लाखाचं
पाहिलं का
मा सासू दाल सुद्धा नाही आला,
काढे त्या.
नाही मला तू तू
मग एवढा नालायक लागला तू.
तुला माहिती का तुझ्या बापाला कुठं गणगोतात जायचं जागा नाही,
नाही नाही मला कसं काय मला तोंड दाखवत नाही.
बाबा माफ करा मला हो.
कुठं तोंड दाखवायची जागा नाही राहिलेली आहे.
काय झालंय ग दीदी, काय झालंय एक सांग ना मग.
जाऊ दे आता, मी तिला ना चहा पाणी करते, तुम्ही जा आता घरी.
काय नाही,
काय झालंय, तू रडती, काही
नाही नाही काय नाही झालं,
आम्हाला बाजाराच्या
प्रॉब्लेम झालाय का?
नाही आता जाऊ द्या तिला, आता नाही, थोडस शांत करते.
काय नाही, आठवण येत होती ना आणि लय दिवसांनी मम्मी पप्पाला बघितलं म्हणून रडायला.
हा, मग आम्ही बी तुझे मम्मी पप्पा सारखे आहे, सांगावा मनातले बात.
हा हा नाही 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 ती आता बोलल, चहा पाणी करील थोड्या वेळाने, तिला बसू देते, शांत करते जरा. आता लय दिवसांनी भेटलं म्हणून तिला वाईट वाटलं असेल.
काहीतरी झालंय. हा, दिवस बिवस गेले का हो तिला?
अहो मी सांगितलं तुम्हाला तेच परत, आता ती आत्ताच आली, मी तिला विचारेल सगळं.
नाही, बरं होईल, बरं होईल, चांगलं होईल,
जाऊ द्या,
हा,
गेलं तर चांगले होते.
जा जा तुम्ही जा, चला आम्ही घरात जातो, जा चला हो, घर.
खरं नातू नातू होईल खेळायला,
आम्हाला पण चहा पाणी दिला असता बा एक कप.
नाही आता ना, मी आता नाही चहा करायचा, तिचं डोकं दुखतं, तिला शांत करते मग चहा.
नातू तरी पाहायला भेटेल आपल्याला.
हा, एक कप चहा द्या म्हटलं, नाही म्हणता.
अहो चहाचं नाही तसं, चहा पाहिजे पण आता थोडं आणि करेल, तिला शांत करते जराशी, आता भेटतो बोलतो बसतो, मग चहा पाणी जेवण खावण.
मग बरं बरं ठीक आहे, आम्ही आलो होतो हाल विचारायला आलो.
नाही शेजारी काय हालच विचारायला आता, सांग बाई आता काय झालं ते, त्यांनाही कळू दे जरासं. आता काय असे आमचं बोबाटा झाला आणि तसाही झाला आमच्या नावाचा. बोल आता,
सांगू द्या, त्याचं मन मोकळं होईल.
कर बाई मोकळं, काय आता राहिलं ते.
काय झालं ग?
आई, माझं खूप वाटोळं झालं ग.
का बरं तो चांगला नाही का?
मला वाटलं होतं खूप चांगलं आहे, खूप प्रेम करतो माझ्यावर, म्हणून मी माझ्या सुपारीच्या नंतर पळून गेले मी त्याच्यासोबत. तुमचा काहीच नाही विचार केला मी थोडं पण.
मग तू विचार केला असता तर आम्हाला आता हा दिवस नसता बघायला लागला बरं का.
खरंच चुकले मी.
कवा तुला बी नसता बघायला लागला तो दिवस.
बाबांनी माझ्यासाठी इतकं केलं, पण मी त्याच्या सगळ्यावर पाणी फेडून टाकलं.
मग मग तेच आहे ना, आईबाप करते ना ते काय वाईट नाही करती.
असं चुकायचं नव्हतं ना ग तू पण.
हां, आईबाप कोणत्याच पोरीचं वाईट करणार नाही.
मग
हां, जे होतं ना ते आपल्या नशिबाने होतं असं म्हणायचं.
आई
जरी केलं ना त्यांनी झालं ना काही वाईट तर ते नशिबाने होतं, पण ते कधीच आईबाप अशा आगीत ढकलणार नाही ते.
नाही
माहिती आहे मला, तुला माहिती माझा नवरा मला खूप मारतो ग, खूप मारतो, खूप दारू पितोय तो,
आई,
तो बारक्या वाताळ्या होता तो,
खूप मारतो तो मला.
म्हणजे तुला आता मारूनच पाठवलंय का?
तुला आधी काय माहित नव्हतं.
मला हाकलून दिलं ग आई त्याने घरातून.
बाई तुम्ही लक्ष द्यायचं ना हो.
अहो काय म्हणती पहा ना ती सोनी.
नाही बरं कर जमान नाही ते.
अहो असं असं बोलून चालणार आहे का हो तुम्ही?
काय बाप आहे बाई बाप.
काय आता पोटचा गोळा आहे किती बी नाही म्हटलं तर.
तिच्या मनानेच केलं ना हे. हा.
आई
अहो तुमचं काम आहे, ती काय म्हणते काय नाही ऐकून घ्या जरा.
तिथून अजून तिकडे जाऊन द्या, पण इकडे नका बोलू तुला घरात.
बाबा एकदा ऐकून घ्या हो माझं, एकदा मला माफ करा फक्त.
नाही ऐकायची, ऐकायची क्षमताच नाही मामध्ये राहील.
आई
आता तू एवढं एवढं मोठं तोंड काळं करून आलेली पोरगी.
आता मी काय करू सांग? मला आता इकडं आड आणि इकडे वीर झालंय बाई. मला आता इकडे पोरगी तिकडे नवरा धड, त्याच तू ऐकू नाही शकत का? तुझंही नाही काय काय करू मी सांग?
एकदा एकदा चान्स द्या मला फक्त. मी खूप मोठी चूक केली, मला माहिती आहे ती माफ करण्याच्या लायकीची नाही, पण एकदा चान्स द्या फक्त मला, एकदाच.
जाऊ द्या हो, घ्या तिचं ऐकून.
अगं सोनी, तू गेल्यावर आम्हाला किती त्रास झालाय तुला कळतं का? आम्ही रात्र रात्र असं रडत रडत बसत होतो विचार.
अहो माझी पोरगी राहिली असती ना तर काढून दिली असती मी. अहो नाही मी ते म्हणते का हा कसं समजून घ्यावं हे का नाही थोडस.
अहो काढून द्यायला होती तिला, ती काय घरात होती का? एक काम करा आता जा, तुम्हाला कळालं ना, जा. आमचे पाहुणे बी आले वाट, जा जा या भाचे बा बसा.
मामा का हो? तुम्ही का बरं असं पाठीमागे बसले तू?
एक काम करा जा तुम्ही, आमचे पाहुणे आले तुम्ही ना
चला हो.
ये बाबा हो.
अजून काय.
सोन्या
अहो या ना भाचे,
आली आली
आली का?
या या बसा, हा बसा, या या इकडे बसा
आली
हा
बसा बसा बसा.
बर का, माझ्यासारख्या घरातच नाही घेतली.
हा का?
हा
हा माय
अहो
पाहिलं का,
केला असती तर.
अहो, जाऊ द्या, शेवटी पोटचा गोळा आहे, काही झालं तर.
जाऊ द्या ना आता काय
पण झाली ना हाऊस.
काय ग बाई, कस काय, बरं आहे ना?
आता आहोत झाली म्हणजे आम्ही सांगितलं होतं का तिला करायला?
काढून दिलं बाई मारून
हा
मामा इकडे या.
ठोकून.
तुम्ही का माग बसली? या ना इकडे या ना.
तर मामाला काल उठितो,
तोंड लपू राहिले बाई ते,
सारखं तुम्ही तिकडे थोडस मामाशी बोलू द्या ना मला.
मामाला काल उठितो भाऊ.
तोंड लपू लपू राहिले ते.
हम्म.
मामा माझे माझा जीव का प्राण आहे माहिती का?
हा काय
हा मामा, अहो 6 महिने झाले तसे तुम्ही चक्कर बी.
तो घराच्या बाहेर निघेल नाही, घराच्या बाहेर निघेल नाही.
हा का हो मामा, असं का बरं केलं?
माझी सासू बिले तर दाव्याला सुद्धा नाही आला.
हा
नाक राहील नाही मला, नाक समाजात दाखव.
अहो मामा, तुम्ही काय टेन्शन घेता एवढं? तुम्हाला तर बोललो होतो ना मी, जाऊ द्या ना, गेलं तिचं चांगलं झालं, जाऊ द्या मरू दे, काय टेन्शन घेता?
अहो जाऊ दे ना आता, लेकरू एवढ्या आशेने
चांगलं झालं.
हा अहो
आलं ना हो.
अहो हाणून मारू काढू, हाणून मारू काढून दिली.
तिच्या मनात वक्त झालं ना.
अहो किती मारले तिला, मारहाण
काय ग सोने,
बाबा बाबा
केली तिला,
अहो लेकरू
का बरं रडू राहिली?
पाहिलं का?
आशेने आलं, सांगा ना तुम्ही मामाला तुमच्या.
सोने रडू नको, नको रडू, जाऊ दे. काय झालं तुला, काय तकलीफ आहे?
हा?
मारतो मला तो, खूप दारू पितो.
अगं तू तर प्रेम केलं होतं ना म्हणे दारू पितो न दारू पितो.
अहो, चांगलं नाही निघाला तो पोरगा.
प्रेम केलं मी, पण मला काय माहिती नंतर काय होणार आहे.
हा.
मी इथून जाताना पैसे वगैरे सोनं नाणं सगळं घेऊन गेलते.
माहिती आहे, ते सगळं माहिती आहे. आम्ही 20 तोळे दिलं होतं ते बी घेऊन गेली होती तू.
त्याने त्याच्या.
यो बाबू सोनं
20 तोळे दिलं होतं ना.
बाई,
हा
या बाबू,
अहो द्यायचं होतं आधी, साखर पडेल थोडं घातलं होतं ते ना
हा
मग काय चुकलं या माणसाची हो?
घरातलं नेलं.
हा मामा तेवढं घेऊन गेलती की का थोडंफार ठेवलं होतं?
कसा निघाल करायच्या बाहेर?
बाबूराव, बँकेचं कर्ज उचललं 3 लाख, सोसायटी उचलली 2 लाख, वावर गहाण ठेवले तिचे उचलले जवळजवळ 2-2.5 लाख लग्नाकरता.
हा? हा. बर. हा हा.
माझ्या स्वप्नाचा चक्काचूर झाला.
अहो तुम्हाला मी सांगितलं ना घडी घडी ते पैशाचं नका सांगू ना.
मामा तुम्हाला मी बोललो होतो ना टेन्शन घेऊ नका.
जाऊ द्या ना आता.
बरोबर आहे बाबा तुमचं, तुम्ही काहीच चुकीचं नाही बोलत आहे.
हा
तुमच्या स्वप्नांचं चकनाचूर झालं आणि इथं माझ्या आयुष्याचं झालं.
करायचंच नव्हतं ना ग बाई, विचार करायचा आधी, करायच्या आधी.
बरं जाऊ दे मरू दे, आता झालं काय ते सांग. जाऊ दे ते विषय सोड.
हा.
हा काढून म्हणजे काढून दिलं म्हणजे कशाला काढून दिलं?
काढून दिलं तिला तिच्या नवऱ्याने.
त्याला लागत नाही.
बोल नाही, त्यासाठी नाही.
हा
मला बोललं दारू पिण्यासाठी पैसे आणि 1 लाख रुपये.
हा तू थांबायचं कशाला एवढं? तुझं पार एवढं पुरे, तू नेल पैसे संपवले, दागिने विकले. हा लाख रुपये 10 रुपयाला
10 रुपया 10 रुपयाला लाख रुपये म्हणतोय.
मी म्हटलं आता सुधरण नंतर सुधरण, पण माणूस सुधरायचं नावच
हा, पैसे संपले.
गप तू शांत व्हाय.
घेत नाही, रोज मला मारतो.
तो नाही सुधरत. तू चूक केली ना, आता तुला त्याचेच फळं बघावं लागू राहिले. बरोबर आहे.
तो झाला का लग्नाचा?
अहो कुठं लग्न केलं मी हिच्या चक्करमध्ये?
मग आता एक कर.
माझं सगळं मन हिच्यावर बसेल होतं.
बरं मी काय आता बाय.
हा सुधरत आता बरं का. त्यांना आता काय सांगून तुला पाठवलं, पैसे आणायला पाठवलं.
हो.
पण मग आता काय करायचं पण मग आता?
हा
कुठून देतील हो हे पैसे?
मग काय जायचंय का तुला?
नाही, मला नाही जायचंय, मला असल्या जनावराकडे नाही जायचं, मी मरून जाईन पण तिकडे नाही
जाऊ दे, देतो. नाही
नका हो आता नका जाऊ, झाली तिच्याकडून चुकी, पण आता माझं
जाणार.
मामा.
घर गाठ ठेव नाही,
लेकरू आलं ना माझ्या.
हा
घर गाठ ठेव ना त्यानं. हा, 1 लाख
हा.
आता आहे ना माझ्या किंडावर पाय लागते, किंडावर पितो तिचं
हो मा
मग आता दारूसाठी लाख रुपये मागताय तर मग काय
पुरं करतो,
जाऊ मग.
ना काय तर करावंच लागेल ना.
वपितो माझ्या किडनॅप करतो पुरं त्यांचं.
हो मामा, मामा ऐका बरं का, अजून वेळ जायला नाहीये.
अहो कशाला किती पिता आहे त्याची ना सगळं तिचं.
तुमची जर तयारी असेल ना तर मी अजून बी करायला तयार आहे, मला काय अडचण नाही बरं का.
पहा बाबूराव, याला म्हणतात खानदानी लेकरू.
हा तुमची इज्जत वाचायसाठी ना मी असली अशी स्वीकारितो.
खरे याचं
हम्म
तू तयार आहे का?
वय
एक काम करू, त्याला आपण नोटीस पाठवून देऊन फारकत घेऊन घेऊ,
हा
खरे भाषेचं.
जाऊ द्या.
अरे नोटीस कायला पाठवते?
त्यांना कोणतं कायदेशीर लग्न करेल? हा
हा.
अगं अशी पळून जाईल वहिनी.
हे पळून जाईल
पळून जायले ते.
अहो पण त्यांनी कोर्टात काय केलं असं काय ग?
तिला विचार ना काय केलं असेल तर.
नाही नाही,
मग
हा
नुसतं पळून गेलो आम्ही, राहिलो नाही काय केलं.
मंदिरात बी नाही लग्न केलं.
असंच राहिलेले आहे ते.
याच्यासाठी ना मुलीने आई बापाची इज्जत घालू नये, घर सोडू नये.
हा, आई बापांच्या शब्दाच्या पुढे नाही जावा बाई.
मग तुला म्हणलं होतं काहीच कमी पडणार नाही तुला.
खरं. ए, मी काय आता तो भाषा म्हणतोय मला द्या, पण भाषेचं वय लय दिसतंय रे.
हम्म.
नाही तर
हा.
अहो काही वय नाहीये, पण आज तो पदरात घेऊ राहिला ना.
तिच्या मन तो आहे ना, तिच्या भरोश्यावर
मग
मग
बिगर लग्नाचं राहिले.
तिच्यासाठी लग्न नाही केलं माहिती का मी?
हे बघ आई, बाबा, तुम्ही काही करा, मला मारून टाका, पण मला इथून नका जाऊन देऊ प्लीज.
मग
मला
नाही नाही,
नाही नाही नाही, तुला बोललो ना आता, तुझी तयारी आहे का?
त्याच्याकडे नाही जायचं.
माझी तयारी आहे. बिंदास लग्न कर माझ्याशी.
आता नाही जाऊ द्यायचं, आता नाही जाऊ द्यायचं.
हा मामी, तुमची तयारी आहे का?
हा हा हा, मी तयार आहे, मी तयार.
तिला विचारा.
पण तुम्ही तरी कसं मला हे करणार?
त्या पोरग्याचं कसं होईल मग?
मला काय अडचण नाही, मला तुझ्या सुखात सुख आहे, जाऊ दे.
नाही नाही,
तू अशी बी मामाचीच पोरगी आहे.
आणि आमचं लक्ष राहील, सगळं राहील, काही वाटलं तर आम्हाला सगळं बोलता येईल.
हा मग
आणि तुम्ही पण मग दारू पिऊन सन तिला
मी खरंच
अहो माझं कशाला, मी दारू लोकायला पाहिजे तो, पण मी कधी पित नाही.
नाही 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 नाही, एवढ्या वर्ष झाले ते अजिबात
हा
काय मग त्या पोराचं कसं होईल हो?
दारूला हात नाही लावत.
हा
मग त्याचं जाऊ काही बी आता त्याला त्याचं काय करते तो त्याचं मग मग त्याला जर तिची गरज असेल तो पाठवता का?
त्याचं ते काही करू. हा, आत्याने माझ्या पोरीला एवढं मारझोड केली, एवढा त्रास दिला. हा, त्याच्यासाठी मी त्याला अक्कल पाहिजे ना का आपल्यासाठी आईबाप सोडून आली, घरदार सोडून आली, त्याला लाज नाही वाटली तेवढं? हा,
त्याने घेतली मजा करून फक्त.
बरं का पाहुणे, मला ना माझ्या मामाची इज्जत प्यारी आहे,
तो यायलाच पाहिजे सरळ.
हा ना?
मामासाठी मी तयार आहे बिंदास.
खरंच
पहिले तरी मी करणारच होतो ना. हं?
खरंच तुमचे खूप मोठे उपकार आहेत माझ्यावर.
त्याला फक्त माझ्या आजा करा पुरती घेतली.
आता
हा, बस.
मी
शांत हो, गप गप,
बरोबर.
काय नाही उपकाराचं काय नाही, जाऊ दे, आपण मस्त आता लग्न
जाऊ द्या.
बरं मी काय
करू. हा
हा.
म्हणतो, तुमची तयारी आहे ना?
हम्म बिंदास तयारी आहे मामा, तुम्ही काही नाही बिंदास, तिचं तोंड
हा
म्हणजे त्या पोरग्यासोबत पळून गेली
पान सगळं पा, काय घाबरू नका आता.
चला
तरी हा
हा
बाबराव,
पोरगा करायचं म्हणतोय
हा
चला आपण लगेच बाम नको जाऊ.
का हो?
चला
हा
ऐका ना, त्या पोरग्यासोबत पळून गेली तरी या पोरग्यासोबत लग्न होऊ
हो, कुठं बामणाकडे जात्या, उद्या पाहता येईल, आता थांबा,
मग
राहिलं.
त्याला फोन तर करू द्या आधी एखादा.
आता काय कर, बादशाह आहे तो.
नाही काला फोन करती तू,
हा,
नाही हो
सकाळ जावय का तो?
म्हणजे तो पदरात घेतोय.
अहो जावई नाही, पण उद्या उठून काय त्याने उलट केलं मग?
जाय तू ना दे त्याच्याकडं. लग्न करलं का त्यांनी?
काकू, आणि माझी मजबुरी आहे हो, मुद्दाम नाही केलं मी, तसली मुलगी नाहीये.
तो काहीच करणार नाही. तो जर आला ना दाराशी डायरेक्ट तांगडा
असं नाही करायचं होतं ग.
त्याला तर जोडीलच
छाटायचं त्याच्या.
नाही नाही, तो
चुकले
मी, त्याला
जर आला ना त्याला काही जिवंत सोडित नाही मी.
आता मी.
नाही, तांगडा छाटू त्याच्या.
हा मग
पक्क जोडील मी. हा,
बरं आहे तुम्ही पदरात म्हणजे तिला घेताय बा असं.
आपतातलं आहे, मामाची मुलगी आहे शेवटी, चुकली म्हणून काय झालं, जाऊ द्या.
दोन दोन वर्ष झाले पळून जाईल पोर, माहिती का?
काजल काजल त्याला आई बाप नाही, तो फंट्या पोरे ही पोर त्याच्या मागं लावून जाईल.
मग हा मग
चला आपण पण
बाबा एकदा माफ करा मला, मी तुमच्या
अहो ती म्हणती तर तेवढं तर करा ना
बोला तिच्याशी, बोला
वाटलं तर पाय पडते
तिला.
बोला तिच्याशी मामा बोला, घेतो ना मी
खरंच.
या बाय तू
हे एकदा
तिला पदरात.
हा नवरा शिकरशील का?
हो, मी करायला तयार आहे.
मग तुला माफ करतो. आणि एवढं पुढे आज चुका जर केल्या यानं का जर चुकी केली ना, तुला परत आयुष्यभर कोणी माफ करणार नाही.
हम्म
नाही, इथून पुढे माझी कधीच काही नाही चूक होणार. जसं तुम्ही बोलाल ना तसं मी राहीन आणि यांच्या सोबतच राहीन मी.
अहो अहो तिला काहीच कमी पडू देणार नाही, तुम्ही फक्त आता फक्त लावून द्या लग्न बस.
करल तिच्यासोबत.
चला मी काय म्हणतो,
हम्म
हा
अहो तुम्ही आता तुम्ही कशाला
करा पुढची तयारी, चला
हा
अजून
चला चला चला.
करा तयारी, चला
आगीत तेल वती त्या बाई ये.
हो.
काय झालं पाहुणे, तुमचं काय म्हणणं आहे?
काम होतं.
तुम्हाला बरं भावा नका?
नाही टाका, नाही नाही टाका टाका टाका
हा
चांगलंय चांगलंय, करून टाका.
टाका करू. चांगलं बरं चल.
मी तर म्हणतो मामा चला लगेच चला, आमच्या माळे टाकून द्या, लगेच घेऊन जातो तिला.
चल चला.
हा टाका चला.
हा हा
फक्त त्या पहिले मग पोरग्यानं असं केलं तसं तुम्ही करू नका.
नाही हो, शक्य आहे का
बाचा आहे त्यांचा.
हा
माझे स्वप्न
कुठं?
मग बाचा
होते,
हा
बाची बी अशीच राहतात ना मग.
माझे स्वप्न होते पुढचं लय हाजी गाजी लग्न पाहिजे होतं, पण तिच्या नशिबात नाही.
हा बरोबर आहे.
करू ना आपण, तो
जाऊ द्या ना,
नाही
खर्च वाया गेला आपला
एक
करायचं, नाही नाही
आता.
काम
हा हा
नाही करायचं. चला
करा, करून टाकू.
नाही आता फक्त माळी घालू घे.
माळेगाव.
बर हम्म कुठं काय हळद लावली?
तुला हळद लावेल ना?
ती हळद लावायच्या पहिलेच पळून गेली ना.
मी काय म्हणते, करू ना मग, थांबा ना, काही लगेच आता कुठं जात्या,
हा
बरोबर आहे,
हा
दम जरा आता करू जरा, मग सगळं
2 दिवसांनी करू तवाला.
हा का?
पाहू जरासं व्यवस्थित.
हा
ती आली तिला शांत करा
बरं
मग लॉज
जरासं.
जाऊ दे, जाऊ, तिचं तिचं येतं, शांत हो द्या.
लॉज बीज पाहू.
चल बस. हा बस जाऊ दे, लगेच नाही, जाऊ द्या मामा.
हा बरोबर आहे की नाही? तिचं थोडं
चालेल चालेल.
नाही नाही घाबरू नका.
अहो तुम्ही गप्प बसा, तुम्ही कुठल्या कुठं नका बोलू. चला आता आपल्या आपल्या घरी
तिचं मन आई वडिलामध्ये रमू द्या
हा
ओ बा जा आता आम्ही
चला.
तिचं थोडं डोकं शांत होऊ द्या.
आता चहा पाणी तुम्हाला नंतर करील, उद्या या चहा पाण्याला.
तुम्ही जा तुमच्या घरचा तपास करा.
आणि तुम्ही सांभाळा जरा आता व्यवस्थित.
नाही माझं काही नाही, माझ्यावरतीच आहे आता.
नाही नाही आता नाही, आता माझं लक्ष राहील.
चला, त्यांचाच बाचा आहे ना, बाचा बाचा
हा मामा
हा
कांड करून टाकल. चला.
मी अभी भी राजी तो क्या करेगा काजी.
आज आहे ना, तशी मी आज झोपातून उठलोय, जशी गेली ना तशी मी आतरून घालली होती.
हा हा अहो, हा ना, तुम्ही कोणत्याच कार्यक्रमात नाही, कशाला नाही.
चाल येऊ पिऊ थोडी थोडी.
हा
चल बाई इकडं घरात चाल.
येऊ का मामी मग? बरं मी काय आणतो, ऐक ना, आता तुला काही प्रॉब्लेम नाही ना आता?
नाही तुमचे लय उपकार आहे खरंच ना.
तर नाही ना तसं काही डोक्यात?
नाही नाही, खरंच तसं काही नाहीये.
हां
मी
मी समजून सांगते तिला सगळं आता,
हा का?
तुम्ही तो विचार पण नका करू आणि मी सुद्धा कधीच नाही करणार.
मी तयार कर.
थांबा आता 2-4 दिवस थांब, थोडे व्यवस्थित हो, थोडे फ्रेश बिश हो, त्यांच्याशी व्यवस्थित बोल. असं काय आता डोक्यात आणू नको. हां हा मग
नाही हो माझं लेकरू पा हो कसं होऊन गेलं पा, आता तुमच्या हवाले करणार आहे मी ते.
नाही काही नाही, काही नाही, ती सुधरून जाईल, काही नाही, काय काय घाबरू नका. हाड असलं ना आम्ही मांस कधी पण येतं.
पार कशाल करून ठेवली त्याने, तो फक्त मुडद्या कधी माझ्या समोर यायला पाहिजे.
हा नाही तो नाही येणार आता ना, आला तर मीच त्याचे तंगडे तोडील तर.
नाही त्याचा आग लावली ना त्याला, त्याच्या आगच लावील त्याला मी पार.
मग आता ना डोक्यातून सगळा विचार काढून टाक.
हो.
हं?
हा.
काय झालं, काय चूक झाली, मला काय अडचण नाही तुझीवाली. हं?
अहो तुम्ही लई म्हणजे देव माणूसच म्हणा की पोरीला पदरात घेतलं एवढा मोठा
नाही देव माणूस काही नाही, जाऊ दे. असं बी मी तिच्याशी लग्न करणारच होतो ना. हा डायरेक्ट तू विसरून जाय, डिलीट करून टाक डोक्यातून ते सगळं.
हो हो, सगळं मी काढून टाकलं.
हा मग आम्ही करा मग तुम्ही तयारी, मस्तपैकी सगळी तयारी करा, डायरेक्ट आपण मोठंच लग्न करून टाकू.
नाही नाही कर, आता तिला समजून सांगते आधी. हा चालेल चालेल, तुम्ही बी तयारी करा मग.
हा हा चला.
चल बाई.